नाशिकमध्ये नवा ट्विस्ट, शांतीगिरी महाराजांनी शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी अर्ज भरला. नाशिक लोकसभा मतदारसंघातून शांतीगिरी महाराज यांनी उमेदवारी अर्ज भरताना शिवसेना शिंदे गटाकडून अर्ज भरल्यामुळे राजकारणात मोठी खळबळ निर्माण झाली आहे. त्यांनी आज गोदाघाट येथे आपल्या भक्त परिवारासह जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. त्यानंतर ते आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयात गेले. त्यानंतर त्यांनी हा दुसरा अर्ज दाखल केला. या अगोदर त्यांनी 2 दिवसापूर्वी पहिला अर्ज अपक्ष भरला होता. एकूण 4 अर्ज त्यांनी घेतले आहेत. नाशिक लोकसभा मतदारसंघात महायुतीचा तिढा अद्याप सुटलेला नाही. त्या अगोदर शांतीगिरी महाराजांनी अर्ज भरल्यामुळे शिवसेना गटाच्या स्थानिकांना मोठा धक्का बसला. पण या अर्जाबरोबर एबी फॉर्म जोडलेला नसल्यामुळे थोडासा दिलासा मिळाला आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवाराची अद्याप अधिकृत घोषणा झाली नाही. त्यामुळे हा उमेदवारी अर्ज भरताना वरिष्ठांनी काही सूचना दिल्या असल्याचे बोलले जात आहे. शांतीगिरी महाराज यांचे नाव निश्चित झाले असावे असंही बोललं जात आहे. एबी फॉर्म नंतर जोडला तरी चालतो असंही काहींचं म्हणणं आहे. वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.